बुधवार पेठमधील आंबेडकर उद्यानातील माता रमाई यांचा पुतळा मूळ स्वरूपात करण्यात यावा अशी मागणी बसपाच्या वतीने करण्यात आली.
न्यू बुधवार पेठ इथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. दरम्यान सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये उद्यानाच्या सुशोभीकरणाकरता एक कोटी वीस लाखांचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर जुलै दोन हजार बावीसमध्ये मक्तेदारास वर्क ऑर्डर देण्यात आली होती. त्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत माता रमाईचा पुतळा देखील उभा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात बहुजन समाज पार्टीच्या वतीनं दिनांक दहा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी सोलापूर महानगरपालिकेला माता रमाईचा पुतळा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समवेत जोडीने उभा करण्याची मागणी करण्यात आली होती. दरम्यान नुकताच महानगरपालिकेला माता रमाई पुतळ्याची महाराष्ट्र शासनाच्या कला विभागावरून मान्यता मिळाली आहे. दरम्यान महापालिकेनं तयार केलेल्या नकाशाप्रमाणे अंतिम काम झाल्यावरच तो बसवण्यात यावा. तसंच मागील दोन वर्षांपासून उद्यानाचं काम बंद आहे. महापालिकेच्या वतीनं मक्तेदारास पाठीशी घालण्याचं काम सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. चबुतराचं बिल सुद्धा ऐंशी ते नव्वद लाख रुपयांचं दाखवल्यानं त्यावर संशय व्यक्त केला जात आहे. दरम्यान पुढील काम कधी व कशा पद्धतीने होणार या संदर्भात बहुजन पार्टीच्या सोबत तात्काळ बैठक घेण्यात यावी, अन्यथा बहुजन पार्टीच्या वतीनं दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाई आंबेडकर यांच्या जयंती दिवशी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने सोलापूर आयुक्तांना माता रमाई यांच्या पुतळा व तिथल्या परिसरातील काम बंद पडलेलं का बंद होतं व इथून पुढं काम होणारे दर्जेदार व्हावे व माता रमाईचा पुतळा हा कोणाचाही त्यावर आक्षेप असू नये व सर्वांना समाधान व्हावा असा पुतळा असावा यासाठी निवेदन देण्यात आलेले आहे.
अण्णाभाऊ साठे नगरोत्थान योजनेतून एक वीस एकवीस साली एक कोटी वीस लाखाचा निधी उद्यान सुशोभीकरणाचा देण्यात आला होता. त्याच्यामध्ये भोसले नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर देण्यात आली होती जुलै दोन हजार बावीसमध्ये. त्यानुसार एक वर्षामध्ये काम होणं अपेक्षित होतं, परंतु मागील तीन वर्ष झालं उद्यानचं काम सका समाधानकारक झालेलं नाही. आंबेडकरी समाज गेले दोन जयंती बाबासाहेबांचा पुतळा आम्ही दुसरा बसून साजरी करत आहोत, तरी महापालिकेचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत.
यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, आप्पासाहेब लोकरे, शहर अध्यक्ष देवा उघडे, जिल्हा प्रभारी तिप्पण्णा लोहार, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, शिलवंत काळे, युवराज बेडेकर, सुहास सुरोसे, सुभाष गायकवाड, रोहन बनसोडे, आनंद माने तसंच बहुसंख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.